मार्गदर्शन संबोधन आपण सर्वांनी शांततेत ऐकून घेतलं सकल मराठा समाज सातारा यांच्या वतीनं सर्वच समाज बांधवांच मनपूर्वक हार्दिक धन्यवाद या सभेच वार्तांकन करण्यासाठी आलेल्या मीडिया मधील उदय भिसे यांचा एक माईक या ठिकाणी पडलेला आहे कृपया जर कोणाला सापडला असेल तर संयोजनाशी संपर्क करून आपण तो पोच करायचा आहे आपण हे मैदान सोडायचं आहे तुमच्या सर्वांना विनंती राहील सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनींना आपण संधी द्यावी शांततेत शिस्तीत या मैदानामधून आपण बाहेर पडाशी तुम्हाला सर्वांना संयोजन आयोजक यांच्या वतीनं नम्र विनंती आहे आपले मोबाईल फोन दागिनिक मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना आहे शेवट समोरच्या जिल्ह्या समोर त्या ठिकाणी करा सरदार शिवला मनोजना पाटील यांना या